नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातला Akash Varne. तर मंडळी आज मी ना चिकन करतले, तर आपण सोप्या पद्धतीत म्हणजे माझ्या पद्धतीत मी काय काय वापरते त्या तुमका सगळं दाखवतलंय. आणि माका ना मातीचा एक भांडा गावला, गावला म्हणजे आमच्याकडे होता, तर माका माहिती नव्हता, त्याच्यात मी चिकन करतलंय. तर तुमका कसा आणि काय काय घालतलंय तर तुमका दाखवते, एकदम सोप्या आहे. चला दाखवते. तर मंडळी आधी आपण ना अर्धा किलो मी चिकन घेतलंय, त्याच्यात आता मॅरिनेट करून घेतोय, काय काय घालतोय तर तुमका दाखवते बघा. तर मंडळी एक अर्धा लिंबू टाकायचा आपण अर्धा किलो चिकन मध्ये, बिये पडले तर काढून टाकायचे, मस्त की पिळायचा. आधी चिकन धुवून घ्यायचा, नाही ह्या सांगू जरा बोलले म्हणच्यात चिकन धुवूक नाही म्हणून. चिकन चकचकीत धुवून घ्यायचा मस्त की दोन चार वेळा. आधी आता हे बिये काढा. नंतर मंडळी आला लसणीची पेस्ट घरात केलेली, आला लसूण आणि मिरची टाकायची आणि जराशी हळद टाकायची. हे आपल्या होई तेवढी घालायची बस, होई तेवढी म्हणजे थोडीच घाला, नाही तर सगळीच घालच्यात. आणि थोडीशी ना त्यात ना कोथिंबीर पण टाकायची. आता त्याच्यात आपलं घरगुती भाजको मसालो, घरगुती हा बस, थोडासा मीठ कारण की नंतर परत टाकूचा. आणि ह्या मॅरिनेट करून आपण ठेवून द्यायचा. हातान मळलेला खूप चांगला, हातान मस्त या करायचा, मळलेला म्हणजे मॅरिनेट केलेला. आता ठेवून द्यावे याच्यावर झाकण ठेवून वीस मिनिटासाठी किंवा अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचा. नंतर त्याच्यानंतर चिकन करूया. चला तर मंडळी आमचं अर्धा तासान चिकन मस्त की मॅरिनेट केलं, तर आता आपण करू घेऊया. हा हे बघा आपण पाच चार पाच कांदे कापलो मस्त की उभे, कोथिंबीर घेतलं, कोथिंबीर खूपशी घ्यावा, आणि दीड टोमॅटो, एक आणि एक अर्धो. आणि हे बघा एव्हरेस्टचो गरम मसालो आणि एव्हरेस्टचो चिकन मसालो आणि ह्यो आपलो घरगुती थोडंसं मसालो आणि मीठ, एवढाच आपल्याक लागतला. चला आता करू घेऊया. आता तेल टाकूया मस्तपैकी, दोन चमचे तेल, आणि जरासं आपल्याकडे सरसो का तेल हा तर आपण जरासं टाकतो, जराशी चव बरी येता. तुमच्याकडे असला नसला तर टाका, नाही तर ना दे, मी तरी असला नसला तर टाकणार होतोय काय. तर म्हणजे आपण हे बारीक केलेले कांदे म्हणजे स्लाइस केलेले ते सगळे टाकतो आता. कांद्याचाच कंटाळा येतात, भाजाकच वेळ लागता, त्याच्यामुळे जरासं त्याच्यात एवढासा मीठ टाकायचा, कांदा जरा लवकर भाजता.
कांदो चांगलो भाजून घ्यायचो. कांदो भाजता मस्त आहे की लालूच होऊन दे जरा, अजून जरासो भाजा गयो. म्हणजे जराशी आम्ही आलं लसूणची पेस्ट टाकलो, जराशी चिकन मध्ये आम्ही टाकलेली आहे. आता आम्ही टोमॅटो टाकतलो. आता आपण टोमॅटो टाकूया. असो कांदो तुम्ही भाजून घ्या मस्तपैकी. कांदो टोमॅटो स्मॅश होऊन दे, भाजान दे. आणि ह्याच्यातच ना थोडीशी कोथिंबीर टाकायची, ती त्याच्याबरोबर तेलाबरोबर होऊन दे, म्हणजे कांदा टोमॅटो सोबत मस्त चव येता. कोथिंबीर मेन आहे, लक्षात ठेवा सगळ्या ह्याच्यात. तर म्हणजे आता आम्ही मसाले टाकू घेतो. ह्यो आता टाकलो Chiken masala एव्हरेस्टचो, आणि ह्यो एव्हरेस्टचो जरासो गरम मसाला. आणि आता आमचो घरगुती भाजको मसालो टाकतलो एक चमचो, बस. त्या सगळा मस्त कमी गॅसवर मसाले कधी पण टाकायचे, नाहीतर मसाले जळतले. मिक्स करून मस्तपैकी चिकन टाकून घ्यायचं. आता बघा, आता चिकन टाकून घेतलं मस्तपैकी पलटून वगैरे मिक्स करून ठेवायचा. तर थोडासा मीठ टाकून घेतो, नंतर हवा तर जा हवा तर नंतर टाकून मिळता. मॅरिनेशन केलेलाच पाणी टाकतलो त्याच्यात होता, त्याच्यात थोडासा पाणी घातलो टोपात, आता टाकायचा. तो मस्त की आरामात शिजाक द्यायचा चिकन, मस्त की सुक्या करून खाऊया. झाकण लावच्या आधी मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची, बस. आता झाकण लावून ठेवून द्यायचा, तरी शिजान दे. आता आपण चिकन बघूया कसं झालं. आता उघडून उघडा, वा वास बघ कसलं येलो. आता जरा पलटी मार. वा, चिकनचा पण पाणी सुटला, म्हणून आम्ही थोडाच पाणी टाकलो, कारण की आमका सुक्या करूचा.
वा, तर यात होऊन द्या अजून थोडं वेळ. आता आपण झाकायचा नाही, असाच कराय, असाच म्हणजे चिकन शिजाक द्यायचा उघड्यावर, बारीक गॅसवर शिजवायचा. तर मंडळी आपला चिकन झालेला पूर्णतः. आता गॅस बंद करायचो आणि ही उरलेली कोथिंबीर ती त्याच्यावर सगळी टाकून आपला झाकण ठेवून द्यायचा. मग असं स्मोकी फ्लेवर येतो लो. आणि तुम्ही पण असल्या भांड्यात करा, ह्या खरा चांगला आहे, ऑर्गॅनिक. म्हणजे आपण ही भांडी वापरला ना तर आपल्या शरीरात चांगला. मेन म्हणजे चुलीवर करूचा असता, पण आता आपल्याकडे काय गॅस हा, तो गॅसवर करतो, आसान तरीका. <laughs> चला तर बाय बाय. पुढचे रेसिपी असेच काय ना काही तिथे बघत राहा आणि काय काय नवीन व्हिडिओ टाकेन ताई बघा आणि Subscribe करा. चला.